औरंगाबाद शहरातील 361 शाळेतील 3544 शिक्षकांच्या कोरोना चाचणी होणार आहे. यामध्ये महापालिकेच्या 17 शाळांचा समावेश आहे. शिक्षकांना या चाचण्या सक्तीच्या करण्यात आल्या आहे. शिक्षकांना चाचणीसाठी महापालिकेनं 16 ठिकाणी व्यवस्था केली आहे. याविषयी महापालिकेचे शिक्षणाधिकारी रामनाथ थोरे यांनी माहिती दिली.
माननीय प्रशासक पांडे साहेब यांच्या आदेशान्वये आणि Maharashtra शासनाच्या ज्या गाईडलाईन्स आहेत त्या गाईडलाईननुसार 23 नोव्हेंबर 2020पासून इयत्ता 9वी ते 12वीच्या वर्गात ज्या शाळेत आहेत त्या सुरू होणार आहेत. आणि त्या संदर्भात इथं जे कार्यरत शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आहेत त्यांच्या RTPच्या चाचण्या आहेत कोविडच्या, त्या चाचण्या करण्यासंदर्भात माननीय आरोग्य अधिकारी पाडळकर मॅडम यांच्या सहकार्याने शहरातील 16 केंद्र हे चाचणीसाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. त्या 16 केंद्रामध्ये 5 केंद्र असे आहेत की ते 24 तास चालू राहणार आहेत आणि उर्वरित जे 11 आहेत त्याची वेळ 10 ते 6 अशी ठेवण्यात आलेली आहे. आता औरंगाबाद शहरामध्ये ज्या 361 शाळा आहेत त्या शाळेतील सर्व शिक्षकांना आम्ही एक पत्रक काढून त्यांना विनंती केलेली आहे की 19, 20, 21 या 3 दिवसामध्ये आपण त्या कोविडच्या चाचण्या करून घ्याव्यात आणि 22 तारखेला आपल्या शाळेतील मुख्याध्यापकाकडे जो चाचणीचा अहवाल असेल तो सादर करायचा आहे. आणि त्याचप्रमाणे शाळेमध्ये Maharashtra शासनाने जे गाईडलाईन दिले आहेत, शाळा सुरू होण्यापूर्वी करावयाची कामे आणि शाळा सुरू झाल्यानंतर करावयाची कामे, ह्या ज्या गाईडलाईन दिल्या आहेत त्या गाईडलाईनच्या सूचना शहरातील सर्व मुख्याध्यापकापर्यंत पोहोचाव्यात यासाठी आमचा समग्र शिक्षा अभियान विभाग आणि आमचे केंद्रीय मुख्याध्यापक यांच्या मदतीने या शासनाचे जे काही आदेश आहेत हे आदेश त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं काम आज मीटिंग घेऊन हे केलेलं आहे. आणि सर्व मुख्याध्यापकांना जे सर्व माध्यमाचे असतील, सर्व व्यवस्थापनाचे असतील, त्यांनाही ही विनंती केलेली आहे की आपण सर्व शिक्षकांची ही कोविड चाचणी करून घेणं अनिवार्य आहे. त्याचप्रमाणे शाळा सुरू झाल्यानंतर जो विद्यार्थी आपल्याकडे येणार आहे त्या विद्यार्थ्याच्या पालकाची संमतीपत्र घेतल्याशिवाय त्याला शाळेमध्ये प्रवेश द्यायचा नाही असं शासनाचं आदेश असल्यामुळे संबंधित मुख्याध्यापकांना त्या बाबीकडे विशेष लक्ष देण्यासाठी सूचित केलेलं आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण शालेय इमारत सॅनिटायझेशन करून घेण्यासाठी सुद्धा आदेशित केलेलं आहे. आणि शाळेमध्ये सोशल डिस्टन्सिंग राहावं, विद्यार्थ्यांनी हात धुताना त्या ठिकाणी सुद्धा असं चौकोन आखून जे सोशल डिस्टन्स पाहिजे ते अंतर ठेवून असे चौकोन आखणेसुद्धा आम्ही ते सांगितलेलं आहे. आणि थोडक्यात समाजामध्ये सुद्धा या बाबतीत जनजागृती व्हावी यासाठी शाळेमार्फत विद्यार्थ्यांपर्यंत हा संदेश देऊन तो त्यांच्या कुटुंबापर्यंत जाईल. आणि एक चांगली बाब आहे की मिशन बिगिन अंतर्गत आता शाळा सुरू होत आहेत आणि अशी आशा करूया की पुढच्या महिन्यामध्ये डिसेंबरमध्ये किंवा जानेवारीच्या सुरुवातीला सुद्धा ह्या शाळा अगदी पूर्ण भरलेल्या असतील आणि शाळा पूर्ववत सुरू झालेल्या असतील अशी अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.